एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
ग्रामीण डाक कर्मचारी बेमुदत संपावर. विविध मागण्यांसाठी डाक सेवक संघाच्या वतीने 12 डिसेंबरपासून पुकारण्यात आलाय देशव्यापी संप. ग्रामीण डाक सेवकांना 8 तासांचे काम देऊन पेन्शन लागू करा, कमलेश चंद्रा कमिटीच्या संपूर्ण शिफारसी लागू करा, 180 दिवसाचे पेड लीव्ह व ग्रामीण डाक सेवकांच्या परिवाराला मेडिकल सुविधा पुरवण्यात याव्यात यासह इतर मागण्यांसाठी अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघाच्या वतीने 12 डिसेंबरपासून बेमुदत देशव्यापी संप सुरू करण्यात आलाय. देशभरातील जवळपास 3.5 लाख ग्रामीण भागातील डाक कर्मचारी या संपात सहभागी झाले असून जिल्ह्यातील जवळपास 98% कर्मचारी संपात सहभागी झाल्याचा दावा ग्रामीण डाक सेवक संघाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश देशमुख यांनी BCCNशी बोलताना केलाय.
नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं.
महादेव भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महादेव भैया आगे बढ़ो, वाडेकर साहेब आगे बढ़ो, देशमुख साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे.
भारतीय डाक विभागाअंतर्गत ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ग्रामीण डाक सेवकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हा बेमुदत संप AIGDS म्हणजे ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवक संघटना तसेच नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाक सेवक म्हणजे ग्रामीण NUGDS आणि NAP या तीनही संघटनांनी एकत्र येऊन सरकारला पत्र देऊन या ठिकाणी संप पुकारलेला आहे. ते आज हिटलरपणानं वागून या प्रशासनावर दबाव टाकून ही हिटलरशाही सरकार या ठिकाणी आमच्या नवीन लागलेल्या GDS बंधूंवर कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना वेगवेगळ्या कायद्या मान्य नसणाऱ्या नोटिसाच इश्यू करत आहेत. रूल 8A अंतर्गत ज्या ठिकाणी संपात असलेल्या कर्मचाऱ्यांनी जर तोडफोड केली तर त्याला आपल्याला रूल 8A नुसार नोटीस दिल्या जाते. परंतु त्या संपामध्ये शांततेच्या मार्गाने संप सुरू असताना संप चिघळवण्यासाठी या हिटलरशाही सरकारने मुद्दाम होऊन या नोटिसेस जारी करण्याला प्रशासनाला भाग पडलाय. आम्ही त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.